शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने mankind agritech कंपनीतर्फे सध्या कन्हाळगाव या गावामध्ये आहे, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. तर आपल्यासोबत आज कन्हाळगावचे शेतकरी श्री मधुकररावजी घुगुसकार आहेत, ज्यांच्या शेतामध्ये आपण नर्चर काइंड केअर या प्रोडक्टचा डेमो दिला होता. तर आपण डेमो देऊन आज 10 दिवस झाले. तर 10 दिवसामध्ये जे रिझल्ट आहेत हे आपण हे मधुकरराव यांच्या तोंडूनच ऐकू. तर नमस्कार, तुमचा परिचय?
मधुकर गणपतराव घुगसकर.
कन्हाळगाव.
कर्नाटक.
बरोबर. तर हे जे नर्चर काइंड केअर आहे, हे आता आपल्या शेतामध्ये किती दिवस झाले वापरून?
10-12 दिवस.
10-12 दिवस झाले. तर 10-12 दिवसामध्ये आता आपण बघितलं की तुम्हाला याच्यात काय रिझल्ट वाटले? हे बघा, हे जे वापरलेलं आहे, हे वापरलेलं आहे आणि हे न वापरलेलं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटत आहे?
वापरलेलं. हे सशक्त आहे, म्हणजे चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला आहे.
आता याच्यामध्ये बघा, हे मुळांची वाढही चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मुळांची वाढही जिथं आपण वापरलं नाही तिथं कमी आहे.
कमी आहे. कमी आहे.
आता याचा फायदा काय आहे, तर ह्या मुळं काय करतात की आपल्या जमिनीमध्ये जे पण अन्नद्रव्य आहे ते पूर्ण पोषण करण्यासाठी लागते. तर आता नर्चर काइंड केअर जे आहे हे प्रोडक्ट mankind agritech कंपनीचं आहे, ज्याच्यामध्ये PSB KSBचा आपल्याला फॉर्म्युलेशन दिसते, जे की आपल्या पिकाला लागणारे जे अन्नद्रव्य आहे, जे सोलुबलायझिंग बॅक्टेरिया आहे, तर ते बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये असणारं जे अन्नद्रव्य आहे ते पिकाला सोलुबल करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देते. जसं की आपल्याला जे अन्नद्रव्य आहे ते जर पूर्णपणे नाही मिळालं तर आपल्या जे पिकाची वाढ आहे ते पिकाची वाढ होत नाही. आपण आता 10 दिवस झाले इथं हा प्रोडक्ट वापरून, याच्यात रिझल्ट जे आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहेत. इथं मुळांची बघा खूप चांगली वाढ झालेली आहे आणि जिथं न वापरलेलं आहे तिथं मुळांची वाढही कमी आहे आणि जे पिकाची वाढ आहे ती पण खूप कमी आहे. तर हा प्लॉट आहे यांचा, रोडवरतीच आहे. तर तुम्ही बघू शकता खूप हिरवा आणि खूप चांगल्या प्रकारची वाढ इथं झालेली आहे. तर चालेल, धन्यवाद. बाकी शेतकऱ्यांना पण माझी विनंती आहे की तुम्ही हा प्रोडक्ट एकदा वापरून बघा. धन्यवाद.